आणि चालता चालता एकीच्या पायाला दगड लागला, नख निघालं आणि रक्त यायला लागलं आणि ती हसली. दुसरीने बघितलं, म्हणले अगं ठेच लागली, पायाला दगड लागलाय, हसतेस काय? पुढं आली तर रक्त वाहायला लागलं. ती दुसरी म्हटली अगं थांब वेडे, चिंदी तरी बांध, दवाखान्यात चल, अख्खं नख निघाले, अंगठा फुटला, एवढा मोठा दगड पायाला लागलाय, धारदार दगड लागलाय. ती म्हटली जाऊ दे ग सोड. ती म्हटली असं कसं सोडून दे म्हणतेस? तर ती उत्तर देते, ती म्हणते माहेरच्याच वाटेवरचा दगड होता, त्याचं एवढं वाईट वाटून काय घ्यायचं. म्हणजे माहेरच्या वाटेवरच्या दगडावर एवढा जीव ओवाळून टाकणाऱ्या माहेरवासिनींचा महाराष्ट्र आहे. अण्णाभाऊंचं साहित्य सुद्धा हा तोच माहेरच्या वाटेवरचा दगड आहे जो यांना सहन होत नाही, पण प्रेम करावं लागतं. असंच सासूर वाटेवरच्या पडलेल्या खडीवर सुद्धा जावयाला प्रेम करता यावं यासाठी आम्हाला लिहिलं पाहिजे, नैतिकता सांभाळली पाहिजे. म्हणून तसंच तोच दगड समजून मला सहन करा. म्हणजे मी किती जरी बाहेर आलो, आता मला एवढी मोठी ट्रॉफी दिली, तुम्ही सत्कार केला, किती हार घातले, लग्नात मला हार मिळाला नव्हता, आय मिळेल मला उभं केलं, पण खरं बोलल्यामुळे तुडवलंच गेलं आम्हाला. काय म्हणजे बाहेर किती जरी मान सन्मान मिळाला, गावात मला कुत्रं विचारत नाही. जरी तुम्ही कधी चुकून आला आणि विचारलं आमच्याच शेजाऱ्याला, नितीन नाही ओळखत म्हणते, आणि मला बी त्यांनी विचारावं असं कधीच वाटत नाही. कारण 8 दिवस जर मला कोणी हे काळ्या म्हणून हाक नाही मारली तर मला बी जिवंत असल्यागत वाटत नाही. म्हणजे एखाद्या लग्नात जरी आम्ही आज बी गेलो तर ती म्हणत नाहीत कधी आला आज कुठं कार्यक्रम, असलं काय नाही, पेपरला रोज नाव असते तरी नाही म्हणते, भात वाढायला म्हणते, भात वाढ. आणि लहानपणापासून मी कार्यकर्ता आहे, मी आधी कार्यकर्ता आहे, नंतर कवी लेखक झालो, मग भात वाढायला गेला. त्याच्यात अजून एक चांगला गुण माझ्याकडे आहे. बरीच लोक म्हणतात की याला जळण चांगलं रस्ता आहेत स्मशानभूमीतलं, म्हणजे कमी लाकडात बॉडी कशी जाळायची याचं उत्तम ज्ञान मला आलेलं आहे, अनुभव आला. म्हणजे मी काळा पडण्यात ती एक कारण जास्त आहे. रोज धगी समोर कोरोनात मी लय जाळली, म्हणजे असा मी कार्यक्रम आणि कायम खरं बोलणार, त्यामुळं मार खाल्ला. मी म्हटलं ना आधी गोरा होतो, हळूहळू हळू काळा पडत गेलो.
मला तुडवायला कधी पण सुरुवात, आमच्या गावात पाणी परिषद होती आणि ती PWD खात्याचा एक अधिकारी आणला होता आणि त्याला व्याख्यानमालेत विषय दिलाय, पाण्याचं नियोजन दुष्काळी भागात कसे असावे आणि सर्वसामान्यांची भूमिका, ह्यो विषय त्याला. आणि त्याला थांबवलं गेस्ट हाऊसला आणि आयोजक म्हणले त्याला घेऊन ये, आणि मी त्याला आणायला गेलो. म्हणलं मोठा अधिकारी आहे, आपण व्यवस्थित त्यांना आणलं पाहिजे. फार आदर घेऊन गेलो तर ह्यो दाढी करायला लागला. आणि त्या बेसिनचा नळ चालू आणि तो अर्धा तास दाढी करतोय आणि मी त्या नळाकडे बघतोय, त्याच्याकडे बघतोय. आमचा तालुका दुष्काळी आणि त्याचा विषय तिकडे स्टेजवरती आहे, पाण्याचं नियोजन कसं असावं आणि सर्वसामान्यांची भूमिका. आणि ह्यो त्या खात्यातला अधिकारी. म्हणलं दार लावून याला मारू का कसं, तेवढं सहन केलं अधिकारी असतो. आणि ह्याचं जेव्हा भाषण सुरू झालं तर ते भाषण असं करत होता, लोकांच्या डोळ्यात पाणी आलं आणि मी दात खाऊन त्याच्याकडे बघत होतो. आणि नेमकं आयोजकांनी मला आभार मानायला उभं राहिलं. मी जसा वरती आलो तसं आणि मला खरं बोलायचं सवय तेव्हापासून. मी डायरेक्ट म्हटलं तुम्ही सगळी जावा, मी याचा आभार एकांतात मानतो. तर म्हणलं ह्याला आणाय गेलो, दाढी करत होता ह्यो, यानं नळ चालू ठेवला होता. म्हणलं ह्यो 40 मिनिटं दाढी करत होता, अर्धा तालुका भिजला असता. आणि ह्यो इथं सांगतोय पाण्यास, एवढं बोलूस तर चौघांनी येऊन उचलून स्टेजच्या माग तुडवला. भावकीत सगळ्या आमच्या मेन कार्यकर्ता मीच जातीतला, आणि खरं बोलणार तुडवणार. म्हणजे कुठं जरी मीटिंग बसली जयंतीला तर पहिला विषयांचा डीजे ह्या त्या. मग मी हळूच जाणार, म्हणणार डीजे राहू दे, प्रबोधनच तुडवणार. याला कुणी बोलवलं तरी मी लावून धरणारच बरं का, प्रभू नाही तुडवणारच. असंच माझ्या चुलत भावानं लव्ह मॅरेज केलं आणि मुलगी मुसलमान होती, ती गेला घेऊन पळून. माझा या प्रकरणात काही संबंध नाही, पण त्याचं आडनाव चंदनशिवे, माझं आडनाव चंदनशिवे. त्यांचा धर्म जागा झाला, तलवारी निघाल्या आणि यांनी धरलं मलाच. रात्री 1:30 वाजता माझ्या दारात, दारावर लाता आणि बुक्क्या. बायको म्हटली दार अजिबात उघडू नका. अगं म्हटलं नवीन बांधलंय, यांनी तोडलं तर पावसाळ्यात अवघड होईल.
आणि मी जाऊन दार उघडलं आणि लाईट लावली. मी लाईट एवढ्यासाठी लावली, त्यांना मी अंधारात दिसाव. आणि जसा मी दिसलो तसं ती धर्मानं तळपलेल्या तलवारी माझ्या या खांद्यावर एक, या खांद्यावर एक. ते म्हणले, तुम्हारा भाई हमारे लड़की को लेके गया. म्हणलं, लड़की को लेके गया ये ठीक है, लड़की भी गई ये भी बोलो. खरं बोलायचं सवय हो. ते अजून तिसरी तलवार पाठीमागनं आली. तो कधी घरात गेला कळलंच नाही. म्हणलं, ऐसा नाही चलेगा. म्हटलं, कसं चालेल सांग, मराठीत बोल म्हटलं. नाही, आम्ही त्याला मारून टाकणार, आमच्या धर्मात हे चालणार नाही, आम्हाला धर्म महत्वाचा आहे. अरे म्हटलं, धर्म बिर्म ठेव तिकडे, झालं लगीन होऊ दे, जगू देत म्हटलं, कशाला त्यांना. नाही म्हटलं, ऐक इथं ठेवायला आम्ही मारून टाकणार. म्हटलं, काहीतरी पर्याय सांग. तर तो म्हणला, एक पर्याय आहे. तलवार अशी गच्च हातात, अशी लाईटीत चमकायला लागली. आणि तो म्हणला, त्याला मुसलमान व्हायला सांग. आणि मी एका सेकंदात त्याला उत्तर दिलं, म्हटलं तोच का, मी बी होतो म्हटलं, आणि मीच का, आम्ही सगळी मुसलमान, तुझी काय असेल प्रोसेस करून घे, आणि उद्यापासून आडनाव बदलतो म्हणला, पण नाव म्हटलं भारीतलं घेणार, असं शेख पठाण हे तांबूळ बिंबूळ असलं नाही, मग भारीतलं नाव दे म्हणलं आम्हाला. त्याची तलवारच गळून पडली. तो 40 वर्ष एवढा धर्म कट्टर घेऊन जगत होता, त्याला कळलंच नाही मी काय केलं त्याच्यासोबत. जी मला मारायला आली होती ती काळा चहा पिऊन गेली. 4 दिवस गेले आणि माझा दुसरा एक चुलत भाऊ माझ्या जवळ आला. मी दात घासत बसलो. म्हटलं, ह्यो कधी येत ना, आज का आला? तो माझ्याजवळ बसला, म्हटला, दादा मी मुंबईला असतो. म्हटलं मग? तर म्हटलं, माझं पण सुरू आहे. म्हटलं मग अडचण? तर म्हटलं, मुलगी ख्रिश्चन आहे. म्हटलं, लय प्रॉब्लेम झाला तर आपण ख्रिश्चन. तो म्हटला, तू तो परवा मुसलमान झालास, आता आमचं कसं? म्हटलं, आता एक असं करा, एक आठवडा मुसलमान, एक आठवडा ख्रिश्चन, एक आठवडा हिंदू, एक आठवडा बौद्ध, शनिवार रविवार असला अजून काहीतरी वाटून घ्या, घराच्या बाहेर लिहा सर्व धर्म समभाव, घराचं नाव संविधान, विषय संपला.
घराच्या हॉलमध्ये एक ओळ लिहा म्हटलं. ते म्हटलं कुठली? घराच्या हॉलमध्ये लिहा की इथं फक्त माणसं राहतात. म्हणून काही कवितेच्या ओळी या लिहायच्या असतात, काही कवितेच्या ओळी या बोलायच्या असतात, पण काही काही कवितेच्या ओळी ह्या तोंडावर फेकून मारायच्या असतात. तर जातीवाद्यांच्या तोंडावर फेकून मारण्याच्या या कवितेच्या ओळी आहेत की सारे धर्म ग्रंथ वाचले, की सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी म्हणलं ना सोपं करायचं. की सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्मालाच थुक्का लावला आणि माणूस झालो. की परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. लोक हरामी, घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि माणसाला. जातीला चुना लावणं फार महत्वाचं आहे. काय लावलं एवढं बिनकामाचं? 100 वर्षानंतर ज्यावेळेला इतिहासाच्या वर्गात एखादा इतिहासाचा शिक्षक शिकवत असेल, त्यावेळेला इथल्या साहित्यिकांची लेखकांची नावं तो फळ्यावर गिरवत असेल, त्यावेळेला मानवतेच्या बाजूनं प्रेमाच्या बाजूनं असणाऱ्या कवींच्या यादीत सगळ्यात वर मी असेल. आणि माणसं मारणाऱ्यांच्या धर्म कट्टरता करण्याच्या दुसऱ्या लाईनीत आम्ही नसू त्याची खबरदारी मी कायम घेत राहील. कारण आमच्या मेंदूमध्ये शिक्षणाचा ध्यास नाही, बुद्धीमध्ये ज्ञानाचा वास नाही, अडाणी नाही आम्ही थोडेफार शिकलो. पहिली ते दहावी रोज प्रतिज्ञा बोललो, भारत माझा देश आहे. इथे येऊन बघा प्रत्येकाच्या तोंडाला फेस आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, कौरवांनाही लाजवतील असे चारा खाऊ पांडव आहेत. विस्तवासारख्या दंगली होतात, इथं प्रत्येक हाताला काम आहे. कारण बाबरीच्या ढिगाऱ्यातून बुद्ध गायब आणि आता तिथं राम आहे. भाकरी मागणाऱ्यांचा आवाज आज एकाकी पडत चाललाय आणि जगाच्या नकाशात माझा देश, संविधानाचा देश ढसाढसा रडत चाललाय. ढसाढसा रडणारा देश पुन्हा हसवायचा असेल तर बाबासाहेब, शिवाजी महाराज, शाहूराजे, अण्णाभाऊ, अहिल्याबाई होळकर यांची सांगड घालून बेरीज केली पाहिजे. आणि बेरजीचं गणित केल्यानंतर जो बरोबर येईल तो असेल हसणारा भारत. तो हसणारा भारत तुम्हाला आम्हाला उभा करावा लागेल. मला माहिती आहे, व्याख्यानमालेला कुठल्याही कितीही मोठी व्याख्यानमाला असो, तिथं गर्दी एवढीच असते. असं समजू नका की दुसऱ्या काय जास्त, ह्याच्यापेक्षा अजून जरा जास्त असते. पण 5000च्या वर गर्दी असलेली व्याख्यानमाला महाराष्ट्रात तरी मला दिसत नाही. 5-6 हजारची मी केलेली आहेत व्याख्यान, पण त्यात कोण असत्या? ववाळून टाकली. शुगर बीपी वाले सगळे 60-60 65, त्यांना कोण गावत नाही, मी गावतोय, बोलवते. त्यांच्या काय करायचं आहे स्वाभिमान? ही नवीन पिढी कुठं आहे? ही आली पाहिजे, ती येत नाही. ती यावी यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी सांगतो, अण्णाभाऊंचं पाऊल वाटेवर त्यांच्या पायाची माती कपाळाला लावून त्यांच्या पावलाला शोधत मी मराठी साहित्यात सुरुवात केली लिहायला, तर मला जगानं बोलवायला सुरुवात केली. मला पहिला फोन आला व्हॉट्सअपला. बायकोन मला सांगितलं होतं असले फोन घेऊ नका, पण ती सारखाच फोन यायला लागला. मग ते उचलला, हळूच घाबरत कानाला लावला. ते म्हटले, दादा नमस्कार, जय भीम. म्हटलं जय भीम बोला. तर ते म्हटले, तुम्हाला कुवेतमध्ये कार्यक्रमाला बोलवायचा आहे, कुवेतला यायला जमलं. मला तो देश बी माहीत नव्हता. आणि मी नेहमीप्रमाणे विचारलं, म्हटलं जिल्हा कुठला? ती 2 मिनिटं गपच बसलं. ते म्हटलं, दादा कुवेत देश आहे, तुम्हाला यायला जमेल? देश आहे म्हटल्यावर मग लगेच म्हटले येणार. पहिल्यांदा जातोय म्हटल्यावर लगेच म्हटले येणार. तर ते म्हटले पासपोर्ट वगैरे काढतो म्हटलं आत्ता जाऊन. ते म्हटले बघा आम्हाला फोन करावं द्या. ठेवला आणि मी आमच्या नगरसेवकाकडे गेलो. त्याला म्हटलं असा असा फोन आलाय आणि मला बाहेर बोलवले कुवेतला. तो बी म्हटला कुवेत कुठं आहे? म्हटलं आहे. म्हटलं पासपोर्ट पाहिजे. तो म्हटला आत्ता काढून आलो. तो बी म्हटला बरं. आणि मला हे घेऊन गेला आमच्या नगरपंचायतीत. ते बरं आमचं एक बीडीओ बसलो तिथं, आम्ही त्याच्यासमोर बसलो. ह्यो आमचा नगरसेवक त्याला म्हणतो पासपोर्ट तेवढा द्या, कागदपत्र नंतर देतो.
म्हणजे का? म्हणले दादाला आमच्या बाहेर बोलवले. तो म्हणला तुम्ही जरा बाहेर जा. त्याला बाहेर घालवून मग ती बीडीओ साहेब म्हटले दादा कशाला असली घेऊन फिरता, काय झालं? हा म्हटले पासपोर्ट इथं नाही, त्याला प्रोसेस आहे, 15 दिवस लागते. असं आहे का म्हणले? म्हटले होय असंच आहे म्हणले, करून देतो म्हणले. मग ते केलं, मग ते पासपोर्ट ऑफिसला गेलो, तिथं बी ओळखलं, नशिबान 4 दिवसात पासपोर्ट आला. आणि जेव्हा मी पहिल्यांदा भारतातनं उडालो, पहिला देश कुवेत झाला, तिथं उतरलो तर माझ्यासाठी मस्त पोरांनी तिथल्या स्पेशल हॉटेल वगैरे, माझ्यासाठी स्पेशल स्विमिंग टँक, आणि 3 माणसं त्यांनी माझ्यासमोर उभी केली. म्हटली ही तुमच्या सेवेसाठी आहेत दादा. त्यांच्यात बघितलं ती 7 फूट, आणि मला लगेच एक जण म्हणला सगळी पाकिस्तानची आहेत म्हणला. मला लय आनंद, म्हणलं कवा नाही ती घावली, आता चांगलं यांना, आणि आपल्या हातात मी सांगेल ते ऐकणार म्हणले. मग मी बरोबर तंगवत होतो, मुद्दाम बॉर्डर पिक्चर लावणार त्यांच्यासमोर, त्याला म्हणणार बघ खोडी आमच्या लहानपणाच्या. आणि ज्यावेळेस ते कार्यक्रम झाला आणि मला ते अधिकारी अरबी 2 घेऊन, आमचे संयोजक वगैरे घेऊन ती कुवेत फिरायला नेलं त्यांनी. ते इराकच्या बाउंड्रीवर, हे इराकचा पण एक 6 तासाचा विजा मिळाला, तिकडे नेलं. तर मला ती म्हणत होती इथं फोटो काढा, तिथं फोटो काढा. मला काय फोटो काढायची खरंच एवढी हौस नाही. त्याच्यापेक्षा जास्त त्रास मला एका वाक्याचा होतो. लोक मला नेहमी म्हणतात फ्रेश व्हा, मला लय अवघड लागत होतं. त्यातल्या त्यात आपल्या जातीत जर कोण म्हणलं फ्रेश व्हा तर अजून डोकं फिरत, तो शब्द फुटणार. आता किती फ्रेश व्हायला. आणि ती मला फिरवायला लागली तर मी म्हणलं फोटो राहून दे, मला बघू दे, आनंद घेऊ दे. आणि ज्यावेळेस ती सुरू झालं असं सगळं वाळवंट वगैरे, अचानक जे झाड दिसलं रस्त्याच्या बाजूला, हा म्हटलं गाड्या थांबवा, लगेच गाड्या साईडला. ती पहिले अरबी अधिकारी उतरले, इकडं तिकडं बघायला लागले. काय म्हटलं इथं कोणी येते? मग ती AK-47च होती वासली, ती 8 फूट उंच असली, लाल भडक अरबी अधिकारी, असला असला दंड त्यांचा. ते आधी उतरले, मग मी उतरलो. आणि मग मी म्हटलं त्या विनयला, म्हटलं इथं फोटो काढा माझा. तर ते लगेच अधिकारी म्हणला इथं अलाउड नाही म्हटला फोटो काढा, इथं फोटो काढू नका, इथं युद्ध बिद्ध झालं होतं आमचं. मला भ्या वाटायला लागलं.
म्हटलं, इथं जर फोटो नाही काढायचा तर काढायचा कुठं आयुष्यात? ह्यो पुष्पा आत्ता आला यावर्षी, तवाच पुष्पा झालतो. म्हणलं, मी इलो तर मी इलो, फोटो तर इथंच काढायचा आहे. म्हणलं, तो अधिकारी चिडला, म्हणला, इथंच का फोटो काढायचा? मग आमच्या माणसाला सांगितलं, म्हणलं, त्याला सांग, ही झाड बाबळीच आहे आणि माझं सगळं आयुष्य म्हटलं या बाबळीत गेलंय, गाव कुसाबाहेर. या आमच्या मांगवाड्यात, महारवाड्यात, चांभारवाड्याच्या बाजून सगळी बाबळीच असायच्या. माझं बालपण बिलपण ह्या बाबळीत गेलंय. अरे, देश सोडून आलोय म्हणलं एवढ्या लांब, माझा सख्खा भाऊ, सख्खी बहीण इथं भेटल्यासारखं मला वाटायला लागलंय, असं त्याला सांग म्हटलं, जरा रंगवून सांग. आणि त्यानं त्याला रंगवून सांगितलं त्याच्या भाषेत, आणि ती रडायला लागली दोघं. आणि मग मी त्यांना विचारलं, ते का रडायला लागले? तर ते म्हणले, आम्ही एवढे गेस्ट आणले म्हणले आजपर्यंत इथं, म्हणले कोण त्या उंच इमारतीवर, समुद्रात इकडं फोटो काढत होते. आम्ही रोज ही झाड बघतोय म्हणले इकडनं, पण इथं कधीच कुठला गेस्ट आला नाही, कधी थांबला नाही. तो पहिला माणूस आहे म्हणले, झाडाजवळ आला आणि म्हणले, आम्हाला रडू एवढ्यासाठी आलं म्हणले, या वाळवंटात उगवलेल्या झाडाला भावाची आणि बहिणीची उपमा देणारा माणूस आम्ही आयुष्यात पहिल्यांदा बघितला. आणि बाबळीच्या काटवणाला भावाच्या आणि बहिणीची उपमा हे अण्णाभाऊंचा वारसदारच देऊ शकतो, दुसरा तिसरा कोणी देऊ शकत नाही. अण्णाभाऊंचं जगणंच ते आहे. आणि म्हणून आता कविता एक, की अरे यावं त्या चार्ली चापलिननं माझ्याकडं. आता ही कविता कुठल्या लोकांसाठी? समीक्षकांसाठी खास. त्यांना वाटत असते हे असंच वाय करते, हे असं काहीतरी साधं लिहित असेल, वशिला लावून बाहेरच्या देशात जात असलं नाही. कधीच कुणाला म्हटलं नाही मला इकडे न्या, तिकडनंच फोन मला येते. आणि कविता तशी आहे, त्या समीक्षकांसाठी. त्यांनी ऐकल्यावर ठरवावं की खरंच याला बाहेर बोलवायला लायकीचं आहे. ती हीच कविता छापली होती तिथं, की अरे यावं त्या चार्ली चापलिननं माझ्याकडं, धरावा त्याच्या हसऱ्या दुःखाचा कागद माझ्या समोर आणि म्हणावं मला, नितीन, लिही ना मुक्या जगण्याचं एखादी बोलकी कविता. लिही ना माझ्या मुक्या जगण्याची एखादी बोलकी कविता, तू माणसांवर प्रेम करणारा कवी आहेस.
मी उचलावं पेन तेवढ्यात हिटलरने तिथं यावं आणि हिटलरने म्हणावं मला, नितीन घे ना माझं रक्त, त्या रक्तानं शाईनं लिहिना कविता जर्मनीच्या साम्राज्यवादावर आणि मी कोंडून मारलेल्या श्वासांवर तुझी माणुसकीची कविता वाचून कदाचित ते मला माफ करतील मित्रा. आणि मी लिहावी कविता तेवढ्यात समुद्रातून हातात मीठ घेऊन लादेननं तिथं यावं आणि मी हसत हसत त्या मिठाची सुद्धा साखर बनवून द्यावी त्याला आणि लादेननं म्हणावं मला, नितीन देना तुझा थोडासा तुकाराम काश्मीरच्या बर्फात पेरावा म्हणतो, आणावी म्हणतो हिरवी वारी पंढरीला आणि मी द्यावा त्याचाच त्याला पैगंबर आणि सांगावं या देशात पैगंबर पेरला की तुकारामच उगवत असतो म्हणून. यावं त्या डोनाल्डने, यावं त्या पुतीनने, मी सांगेन त्यांना तिसरं महायुद्ध विसरा, माझी कविता नेहमी आडवी येईल. आणि तुम्ही सगळ्यांनी या एकदा माझ्याकडं, तुमच्या मेंदूतला इतिहासच एकदाचा जाळून टाकावा म्हणतो, तुम्हाला दाखवा म्हणतो हा सुंदर भूगोल जो तुम्हाला आणि मला फार जपून ठेवायचा आहे येणाऱ्या असंख्य पिढ्यांसाठी. तुम्ही या सगळ्यांनी माझ्याकडं, तुम्हाला दाखवा म्हणतो हा सुंदर भूगोल जो तुम्हाला आणि मला फार जपून ठेवायचा आहे येणाऱ्या असंख्य पिढ्यांसाठी. माझी कविता त्याच पाखरांच्या थव्यात 8 दिवस झालं सुरूच आहे. मी म्हटलं नाही का बुकिंग जास्त आहे. माझी कविता त्याच पाखरांच्या थव्यात कायम उंचच उंच विहार करत राहील, कारण मी फक्त आणि फक्त माणसांवर प्रेम करणारा कवी आहे. कारण मी फक्त आणि फक्त माणसांवर प्रेम करणारा कवी आहे. मित्रो, फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याची वेदना काय असते हे मगाशी उद्घाटनाच्या भाषणात घोडके सरांनी सांगितलं. तुम्ही सगळे त्याच चळवळीतले कार्यकर्ते आहात. तुमची वेदना काय आहे मी समजू शकतो. तुम्ही हे खास बघण्यासाठी आलाय की व्याख्यानमालेत आलेला पोरगा आमच्या नंतर या चळवळीत काय होईल हे पाहण्यासाठी काही माणसं आले.
पण चळवळ कुठली असली तरी ती संपत नसते, ती मरत नसते. विचार कायम जिवंत राहतात, पण ती वेगळ्या अर्थानं वाक्य घ्या. हल्ली एक फार भारी वाक्य आमच्याकडे आलंय. आम्हाला कधी मारून टाकतील सांगता येत नाही, कधी मॉर्निंग वॉकला आमच्यावर गोळ्या येतील सांगता येत नाही, आमचाही दाभोळकर केला जाईल. पण आमची आता मेणबत्त्या पेटवायच बंद करा. आणि श्रद्धांजलीच्या सभेत एक वाक्य बोलतात वक्ते आमची, माणूस मेला म्हणून काय झालं, विचार जिवंत राहतील. असलं बुळग बोलायचं आता बंद करा. माणूसच मेला नाही पाहिजे यासाठी चळवळ मजबूत केली पाहिजे. त्यासाठी कार्यकर्त्यांसाठी कविता आहे, खरी कविता आहे. कविता कॉमेडी आहे, चिठ्ठी त्या.